प्रीतिकथामध्ये आपले स्वागत आहे. जेव्हाही आपण कोणाशी तरी नवीन नातं सुरू करतो तेव्हा आपण फक्त एकमेकांसोबत भविष्याबाबत सुंदर स्वप्नच पाहत नाही, तर ती स्वप्न पूर्ण करण्याचे ध्येयही ठेवतो. पण जेव्हा तुम्हाला कळते की तुमचा पार्टनर तुमची फसवणूक करत आहे, तेव्हा कहाणी वेगळंच वळण घेते. या महिलेनेही असेच काहीसे केले, ज्यामुळे तिचे आयुष्य उद्ध्वस्त झाले. असं म्हणतात ना की नातं टिकवायचं असेल तर त्यात विश्वास हवा आणि ही गोष्ट मला कळली, पण तोवर खूप वेळ निघून गेली होती. मी खूप मोठी चुकी केली आणि माझ्या आयुष्यात आलेल्या दोन उत्तम व्यक्ती गमावल्या. मी असं केलं माझ्या करिअरसाठी. मला माझ्या करिअरसाठी अगदी ड्रीम जॉब मिळाला होता आणि मी अशा वेळी मागे वळून पाहू इच्छित नव्हते. मला आता सतत पुढे जायचं होतं. याशिवाय अजून एक गोष्ट होती ज्यामुळे मी मला हा जॉब मिळाल्याने खुश होती आणि ती गोष्ट म्हणजे माझा बॉस हा दिसायला खूप सुंदर होता. तो केवळ दिसायलाच आकर्षक नव्हता तर आत्मविश्वासाने भरलेला होता. त्याला पाहिल्यावर कोणतीही मुलगी आपले हृदय हरवून बसेल हे वेगळ्याने सांगायची गरज नाही. माझ्या बाबतीतही असेच घडले. तिथे कामाला लागताच मला जाणवलं की मी माझ्या बॉसचं लक्ष वेधून घेण्यात मी यशस्वी झाली आहे. मी अक्षरशः त्याच्यावर फिदा झाली होती. त्यानेसुद्धा जणू पहिल्या नजरेत हेरले की मला त्याच्यात इंटरेस्ट आहे. मी सुद्धा त्याला भुरळ घालण्याचा प्रयत्न करत होती. ती देखील माझ्याशी उघड उघड फ्लर्टिंग करू लागला आणि ही गोष्ट इतरांच्या देखील नजरेत येऊ लागली. आम्ही खूप जवळ आलो. जसजसे दिवस पुढे जात होते तसतशी आमच्यातील जवळकी वाढू लागली. आम्ही एकमेकांच्या नकळत प्रेमातच पडलो. आम्ही खूप लेटपर्यंत काम करत बसायचो जेणेकरून सगळे निघून जातील आणि आम्हाला एकांत मिळेल. एकदा तरी आम्हाला खूपच उशीर झाला तेव्हा त्यांनी मला डिनरला येण्याचे आमंत्रण दिले. मला ते थेट डेटवर जाण्यासाठीच विचारणा विचारणा करत होते. त्या दिवशी खऱ्या अर्थाने आम्ही जवळ आलो आणि आमच्यात संबंध निर्माण झाले. मला त्याच जोरावर प्रमोशन देखील मिळाले. एक वेगळे वळण आले. अशा प्रकारे आमच्या नात्याला एक वर्ष झाले. आम्ही लपून छपून आमचे नाते सुरू ठेवले होते. ऑफिसमध्ये आम्ही अजूनही उघडेपणे आमचं रिलेशनशिप जाहीर केलं नव्हतं. पण कधी कधी लपून छपून आम्ही एकमेकांना किस करायचो आणि ही फीलिंग खरंच खूप ग्रेट होती. मला पुन्हा काही काळाने अजून एक प्रमोशन मिळाले. तेव्हाच आमच्या टीममध्ये अजून एक मुलगा जॉईन झाला. तो सुद्धा खूप सुंदर होता आणि पहिल्याच भेटीत मी त्याच्यावर देखील फिदा झाली. माझ्या बॉससोबतचे माझे रिलेशनशिप देखील सुरूच होतेच. पण आता मला हा मुलगासुद्धा आवडायला लागला होता आणि भविष्यासाठी मी त्याचा विचारही करू लागली होती. आम्ही एकत्र जेवायला जात असत आणि खूप गप्पा मारत असत. मला त्या मुलाची कंपनी खूपच भारी वाटू लागली होती. दोन हजार वीसमध्ये सारंच पालटलं. दोन हजार वीस साली कोरोना महामारीमुळे लॉकडाऊन सुरू झाले आणि आम्हाला वर्क फ्रॉम होम करण्याचे आदेश आलेत. सर्वच जण घरून काम करू लागले. अशा वेळी माझ्या बॉसचे आणि माझे बोलणे काहीसे कमी झाले. तो क्वचितच मला कॉल व मेसेज करायचा. पण या दरम्यान टीममध्ये नव्याने आलेल्या मुलाशी मात्र माझे बोलणे दिवसागणिक वाढले. आम्ही दिवसभर बोलायचो, एकमेकांना मेसेज पाठवायचो. कुठेतरी मला जाणीव होऊ लागली की मी त्याच्याकडे आकर्षित होतेय आणि बॉसच्या प्रेमापासून दूर जात आहे. इतक्यात पुन्हा एकदा ऑफिसमध्ये रुजू होण्याचा मेल आला, पण बॉस मात्र घरूनच काम करत होता. यामुळे मला आणि त्या मुलाला ऑफिसमध्ये खूप वेळ एकत्र मिळू लागला.
बॉसला ही गोष्ट कळली. तो मुलगा आणि मी खूप जवळ आलो आहोत याचा अंदाज आमच्या सहकाऱ्यांना देखील आला आणि ते आम्हाला चिडवू लागले. अनेकांना माझ्या आणि बॉसबद्दलच्या संबंधाबद्दल सुद्धा संशय होता. पण ते नाते आम्ही कधीच कोणासमोर उघड केले नव्हते. त्यामुळे मी त्या मुलाला डेट करत आहे असं सांगणं माझ्यासाठी काही अवघड नव्हतं. अखेर बॉसला सुद्धा ही गोष्ट कळली आणि त्यांनी मला बोलावले. मला कळले की ते खूप ओरडणार आहे. आणि झाले सुद्धा तसेच. बॉसने त्या मुलासोबतचे माझे काही फोटोज दाखवले आणि मला जाब विचारत तो म्हणाला, तू जॉब रिझाईन कर, नाहीतर तुला या ऑफिसमध्ये खूप त्रास होईल याची मी सोय करेन. त्याने मला सोडून दिले. ही गोष्ट अजिबात कोणापासून लपून राहिली नाही आणि त्या मुलाला देखील कुठून तरी माझ्या आणि बॉसबद्दलच्या संबंधाची कुणकुण लागली. त्याने सुद्धा मला विश्वासघातकी ठरवत सोडून दिले. तो माझ्यापासून वेगळा झाला. मी त्याला थांबवण्यास प्रय सांगितले मी त्याला थांबवण्यास सांगितले. त्याची माफी मागितली. त्याच्यावर माझे खरे प्रेम जडले होते. पण त्याने ऐकून घेतले नाही. केवळ माझ्या चंचल मनामुळे मी दोन्हीकडून बेदखल झाली होती. इतकंच नाही तर मला माझ्या सोन्यासारखा जॉबही गमवावा लागला होता. मी आयुष्यात सगळं काही हरली आहे असंच मला वाटतंय. मी स्वतःला सुद्धा कधीच माफ करू शकत नाही. यावरून एकच समजतं की चंचल मन आणि लालची स्वभाव कधीच माणसाला वर घेऊन जात नाही. फुकट मिळालेलं कधी ना कधी कायमचंच जातं, तर मेहनतीने मिळालेलं टिकून राहतं. त्यामुळे प्रत्येकाने मेहनत करावी, त्यांचं यश नाण्यासारखं खणखणीत वाजतं.
कथा आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.